हम तुम्हारे साथ हैं। गोपाल शेट्टी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गोपाल शेट्टी जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। गोपाल शेट्टी जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। जय भवानी, जय शिव। हम तुम्हारे साथ हैं। गोपाल शेट्टी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। नहीं चलेगी। हमारा सांसद कैसा हो? गोपाल शेट्टी जैसा हो। हमारा सांसद कैसा हो? गोपाल शेट्टी जैसा हो। गोपाल शेट्टी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आम्हाला पियुष गोयल शी काय वैयक्तिक हे नाही, पण पियुष गोयलच्या अजून 28 पर्यंत त्यांची राज्यसभा आहे. मग त्यांनी इतके, ज्याला म्हणतात ना खून पसिना, म्हणजे रक्त सांडून ज्यांनी हा मतदार क्षेत्र ज्यांनी बनवलाय, 6.5 लाख पेक्षा जास्त मतं, महाराष्ट्रात नंबर 1 मतांनी, ज्यांनी संजय निरुपम सारख्या व्यक्तीला पण 4 लाख मतांनी हरवलेलं, अशा ठिकाणी पियुष गोयलला मुंबईतले 5 मतदारसंघ होते, इतर 4 मतदारसंघ, तिथे कुठूनही ते निवडून येऊ शकले असते.
सांसद रत्न,
त्यांनी एक लढवय्या, एक संघर्षशील, एक भिडणारा असा सांसद आज भारतीय जनता पक्षातून जर मुकला तर उद्या जेव्हा शिवसेना आणि इतर लोकांची आमने सामने करायला लागेल ना, तेव्हा गोपाल शेट्टी सारखा लढवय्या भारतीय जनता पार्टीचा जर सांसद नसेल तर त्याचं नुकसान नक्की. आम्हाला पियुष गोयल शी काय वैयक्तिक हे नाही, पण पियुष गोयलच्या अजून 28 पर्यंत त्यांची राज्यसभा आहे. मग त्यांनी इतके, ज्याला म्हणतात ना खून पसिना, म्हणजे रक्त सांडून ज्यांनी हा मतदार क्षेत्र ज्यांनी बनवलाय, 6.5 लाख पेक्षा जास्त मतं, महाराष्ट्रात नंबर 1 मतांनी, ज्यांनी संजय निरुपम सारख्या व्यक्तीला पण 4 लाख मतांनी हरवलेलं, अशा ठिकाणी पियुष गोयलला मुंबईतले 5 मतदारसंघ होते, इतर 4 मतदारसंघ, तिथे कुठूनही ते निवडून येऊ शकले असते.
सांसद रत्न,
त्यांनी एक लढवय्या, एक संघर्षशील, एक भिडणारा असा सांसद आज भारतीय जनता पक्षातून जर मुकला तर उद्या जेव्हा शिवसेना आणि इतर लोकांची आमने सामने करायला लागेल ना, तेव्हा गोपाल शेट्टी सारखा लढवय्या भारतीय जनता पार्टीचा जर सांसद नसेल तर त्याचं नुकसान नक्कीच पक्षाला उठवावं लागेल, हे आम्ही सगळे नक्की सांगू शकतो.